तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद प्रतिनिधी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त नगरपरिषद जळगाव जामोद यांच्या वतीने स्वच्छोत्सव दोन हजार पंचवीस अंतर्गत भव्य मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले. एक धाव स्वच्छतेसाठी हा संदेश देणाऱ्या या मॅरेथॉनमध्ये शेकडो युवक-युवतींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. व्यायाम व स्वच्छतेचा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचविण्याच्या उद्देशाने ही मॅरेथॉन विशेष ठरली. स्वच्छतेसाठी जनजागृतीचा उपक्रम. नगरपरिषदेच्या वतीने एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या या मॅरेथॉनमध्ये महिलांसाठी तीन किमी व पुरुषांसाठी पाच किमी असा मार्ग निश्चित करण्यात आला होता. पहाटेपासूनच शहरातील विविध भागातून सहभागी नागरिक धावपट्टीवर दाखल झाले. नागरिकांनी स्वच्छ भारत, स्वच्छ शहर अशा घोषणांनी वातावरण भारावून गेले. महिलांमध्ये, युवतींमध्ये आणि ज्येष्ठांमध्येही स्पर्धात्मक भावनेबरोबरच स्वच्छतेसाठी योगदान देण्याची तयारी दिसून आली. या कार्यक्रमात मंचावर आमदार डॉक्टर संजय कुटे, आ अपर्णाताई कुटे, लता तायडे, चंदाताई पुंडे, सविताताई नानकदे आणि मुख्याधिकारी डॉक्टर सूरज जाधव यांची उपस्थिती विशेष ठरली. अपर्णाताई कुटे यांनी नागरिकांना व्यायाम व स्वच्छता ही जीवनाची अविभाज्य अंग बनविण्याचे आवाहन केले. विजेत्यांचा गौरव व पारितोषिक वितरण. पुरुष गटातील विजेत्यांमध्ये पहिला क्रमांक विनोद वस्तकार अकरा हजार एक रुपये, दुसरा क्रमांक रामलाल चोंगळ सात हजार एक रुपये आणि तिसरा क्रमांक प्रकाश वास्कले पाच हजार एक रुपये यांनी पटकावला. महिलांमध्ये प्रणाली शेगोकार अकरा हजार एक रुपये, प्रांजली मोरे सात हजार एक रुपये आणि रेणुका वाघ पाच हजार एक रुपये यांनी विजेतेपद मिळवले. सर्व विजेत्यांना आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या वतीने रोख पारितोषिके देण्यात आली. पारितोषिक वितरण सोहळा अपर्णाताई कुटे यांच्या हस्ते पार पडला. त्यावेळी नगरपरिषद अधिकारी, शाळा महाविद्यालयांचे क्रीडा शिक्षक, क्रीडाप्रेमी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री अनिल इंगळे यांनी केले. उत्साह, स्वच्छतेचा संदेश आणि व्यायामाचे महत्त्व. स्वच्छता पंधरवडा उपक्रमांतर्गत आयोजित या मॅरेथॉनने शहरात आरोग्य, व्यायाम आणि स्वच्छतेबाबतचा जनजागृतीचा संदेश पोहोचविला. नागरिकांनी या स्पर्धेला दिलेला प्रतिसाद उत्साहवर्धक होता. युवक-युवतींसोबतच नगरपरिषदचे अधिकारी व कर्मचारी यांनीही या आयोजनात सक्रिय सहभाग घेतला.
या मॅरेथॉनमुळे नागरिकांमध्ये स्वच्छतेची जाणीव वाढलीच, शिवाय नियमित व्यायामाची गरज व शारीरिक तंदुरुस्तीचे महत्त्व अधोरेखित झाले. अशा उपक्रमांमुळे समाजात आरोग्यदायी आणि स्वच्छतेकडे सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होण्यास मदत होते, असेही आयोजकांनी सांगितले. जळगाव जामोदच्या या मॅरेथॉन स्पर्धेमुळे शहराने एक नवा आदर्श निर्माण केला असून स्वच्छता आणि आरोग्याचा संदेश घरोघरी पोहोचला. पुढील काळात असे उपक्रम अधिक व्यापक प्रमाणात आयोजित करण्याचा नगरपरिषदेचा मानस असल्याचेही स्पष्ट करण्यात आले.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.